हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर मस्त मजेमध्ये असताल. थांबा, आधी केस बांधू देत मला वरती.
मजेमध्ये विचारण्यासाठी केस बांधायची काय गरज आहे तुला?
तर आज खूप मोठ्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी आम्ही दोघी पण एकत्र आलेलो आहे. तर काय विषय झालेला आहे नेमका, <clears throat> थंबनेलवरनं तर बऱ्यापैकी कळालं असेल की आमच्यासोबत काही ना काही फ्रॉड झालेला आहे आणि तो फ्रॉड कशाचा झाला आहे किंवा नेमकं काय घडलं आहे, तर हेच सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. कारण की ज्या लोकांबद्दल आम्ही बोलणार त्या लोकांना डेली कॉन्टॅक्ट करूनही काहीही फरक पडलेला नाही आहे. सो त्यासाठी मी डायरेक्टली व्हिडिओ बनवून पब्लिकला शेअर करते, जेणेकरून त्या लोकांनाही कळावं की बाबा तुम्ही जे केलं ते चुकीचं, खूप चुकीचं होतं त्यासाठी. तर विषय असा झालेला आहे की आम्ही दोघी पण एका ठिकाणी शूटला गेलो होतो आणि शूटला गेल्याच्या नंतरनं तिथं आमचं कामही झालं, आम्ही शूटही केलं. इवन 2-3 डेज असेल, 4 डेज असेल ना?
हां, चौथ्या दिवशी.
हां, तर 4 दिवस आम्ही तिथं होतो आणि नंतर ना आम्ही इकडं आलो. इकडं आल्याच्या नंतरनं पेमेंट इश्यू झालेला आहे आणि जे आमच्या दोघींचं पण पेमेंट जे काय होतं तर ते पेमेंट ते लोक पे फक्त बोलतात आहे की पे करतो, पे करतो, आम्ही असं करू, तसं करू.
100 कारणं सांगतात की बाबा हेच प्रॉब्लेम झालाय, कॅश नाही आहे, तर म्हणतात की अरे सगळ्यांचेच पेमेंट थांबून ठेवलेत.
हो.
नुसते कारणं सांगतात. हां, तुमचे परत शूट लागणार आहे. शूट लागलं नाही आहे. आमच्यासोबतचेच आर्टिस्टचे परत शूट लावलेत त्यांनी. सगळं सगळं चालू आहे त्यांचं. त्यांचं शूट चालू आहे सगळं.
नाही, इवन मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला नाही बोलायचं तुम्ही नका बोलू, आमचं काय त्याच्यावरती आलेलं नाही आहे.
नाही.
पण जे आमच्या कष्टाचे पैसे आहेत ते आम्हाला रिटर्न तुम्ही केलेलेच पाहिजे. तुम्हाला असं आहे का की आम्ही फुकटचे पैसे मागतोय का? नाही मागत आहे ना. तर तुम्ही काम करून घेताल आणि लोकांना एवढं दाखवताल की आम्ही एवढं सगळं केलं आहे, आम्ही असा प्रोजेक्ट केला आहे, तसा प्रोजेक्ट केला आहे, पण तुमची जी काय फालतूगिरी आहे ना ती आमच्या दोघींपाशी तर कळाली आणि तीच लोकांना आता कळू द्या ना की काय नेमकं घडलं आहे काय. आणि विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये मी मेन्शन करत नाही, त्यांचं नाव मेन्शन करत नाही किंवा प्रोजेक्ट कुठला होता माझा तो, तेही आम्ही दोघी मेन्शन करणार नाही आहे.
नाही.
पण हा व्हिडिओ पाहून जरी मला जर नाही आले, माझे पेमेंट नाही आलं माझ्यापर्यंत, माझे पैसे जर माझ्यापर्यंत पोहोचले नाहीत, तर मी नेक्स्ट व्हिडिओ फोटोसहित त्यांच्या फोटोसहित आणि दुसरी गोष्ट नावासहित, प्लस पॉईंट बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत घडलेल्या त्या गोष्टींसहित मी सांगणार आहे की काय मिसबिहेव झालेला आहे आमच्यासोबत त्या सेटवरती किंवा काय चुकीच्या गोष्टी घडतात तिथं, हे सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आणि त्यावेळेसला परत बोलायचं नाही की आम्ही तुमची इज्जत काय म्हणतात चार चौघांमध्ये काढली. खूप प्रेमाने, आणि मी त्या गोष्टीचे प्रूफही देणार की किती दिवसांपासून मी पेमेंट मागत होते माझं, किंवा अंजलीनेही किती प्रयत्न केले.
खूप कॉल केले. जे आहेत त्यांनी तर काही लोकांनी ब्लॉक केलेले आहेत, काही लोक मेसेज पाहत नाही आहेत, फोन उचलत नाहीत. ते सोडा, आमचं ॲग्रीमेंट झालेलं आहे, त्यांचं सही स्टॅम्प सगळं आहे, आमचं पेमेंट ठरलेलं सगळं आहे, पण तरी पण ते देत नाही आहेत.
सगळं.
आज देऊ उद्या देऊ, सगळ्यांचे पेमेंट क्लिअर झाले ना सगळ्या गोष्टी. तुम्ही म्हणता जर एवढं आहे सगळं तुमचं प्रोजेक्ट प्रोजेक्ट,
पण मी म्हणते तुम्ही एवढा मोठा प्रोजेक्ट जर ओपन करताय, तुम्ही करताय सगळं सगळं ठीक आहे. आणि आम्ही एक नॉर्मल आर्टिस्ट म्हणून आलो होतो, ठीक आहे बाबा, लीडचे कॅरेक्टर वगैरे म्हणून काय आम्ही आलेलो नव्हतो. पण तुम्हाला आमचं पेमेंट द्यायला काय प्रॉब्लेम होता? काहीच नसायला पाहिजे ना. जर तुम्ही एवढा मोठा बिग प्रोजेक्ट करताय तर तुम्हाला प्रॉब्लेम काय होता आमचं पेमेंट द्यायला? आणि तरीसुद्धा खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की मॅनेजमेंट सगळं चुकीचं होतं आहे. आणि तुम्ही आम्हाला तर तो त्या गोष्टी बोलायचं काही नाही का, आमचा हेतूच नाही आहे.
नाही.
पहिली गोष्ट तुम्ही काही हे करा, पण फक्त आमचं पेमेंट आम्हाला हवं आणि आमच्यापर्यंत ते लवकरात लवकर आलं पाहिजे. जर पेमेंट नाही आलं तर रीतसर कारवाईतर्फे तुमच्याकडनं पेमेंट घेतलं जाईल आणि मी तिथपर्यंत जाण्याची माझ्यात हिंमत आहे, अंजलीच्यात हिंमत आहे.
नक्की आहे.
सो
आम्हाला धमक्या देत आहेत ते लोक, विचार करा. पेमेंट देत तर नाहीच आहेत, पण धमक्या नक्कीच देत आहेत ते.
आणि हा व्हिडिओ मी जो बनवलाय या व्हिडिओच्या आधीसुद्धा मी त्यांना एवढंही सांगितलं की जर सर तुम्ही मला पेमेंट केला नाही तर मी तुमच्या विरोधात व्हिडिओ पब्लिकमध्ये शेअर करेल. सो परत कुणीही मला असं बोलू शकत नाही की तू आमची बदनामी केलीस किंवा आमचं नाव खराब केलंस. आधीच तुम्हाला सगळं क्लिअर करून जर तुमच्या अकलीत ठिकाणावरती येत नसेल तर त्याला मी जबाबदार नाही आहे. ती तुमची तुम्ही कशी कशी केली ते तुम्हाला माहीत आहे. मी लिटरली सांगते, मला एवढं वाईट वाटतं की माझी परिस्थिती बघितली तर माझी परिस्थिती घरची खूप नाजूक आहे, हे पूर्ण पब्लिकला पण माहीत आहे. आणि दुसरी गोष्ट, अंजली माझ्यासोबत आता बऱ्याच दिवसांपासून तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये व्हिडिओजमध्ये पाहत असताना अंजलीला, अंजली माझ्यासोबत का काम करते, कारण की तिलाही सपोर्टिव्ह कोण नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की तिची फॅमिलीचीही जी काय परिस्थिती आहे नाजूक आहे. आणि जर आमच्याकडे ढिगाणी पैसा असतो तर आम्ही कामाला बाहेर कोणापाशी का गेलो असतो ना?
ते जाऊ दे, पैसा असो किंवा नसो, ढिगाणे किती पण, पण जे आम्ही कष्ट केलेत ना त्याचे पैसे द्यायला काय प्रॉब्लेम आहे? आम्ही एक्स्ट्राचं पण नाही. एक गोष्ट ध्यानात ठेवा, आम्हाला 2-2 3-3 दिवस बोलवणं, आधी सगळ्या गोष्टी करणं, ते पण आम्ही मॅनेजमेंट काही काही कुठंच तक्रार नाही केली, कुठंच कशाचंच आमचं राहणं बिणं काहीच नाही तक्रार केली. मग शेवटी जेव्हा आम्ही कष्ट करून एवढं करून आम्हाला पैसे पैसे घेताना आम्हाला 100 गोष्टी ऐकाव्या लागतात.
हो, आणि पैसे घेताना विषय असा होतो की आलतू-फालतू गोष्टी बोलायला तुम्हाला टाईम आहे, पण ज्यावेळेसला आम्ही पेमेंटचं बोलायला फोन करतो त्यावेळेसला तुम्ही कट करता आणि आम्हाला एक मेसेज टाकता की सॉरी, मी तुमचा फोन रिसीव्ह करू शकत नाही, मी कामामध्ये बिझी आहे. पण ज्या वेळेसला मी बोलले की मी तुमच्या विरोधात व्हिडिओ टाकते त्यावेळेसला तुम्हाला 5 ते 10 मिनिट नाही का तुम्हाला माझ्यासोबत चर्चा करायला वेळ होता की असं नका करू, इज्जत उगाच कशाला, हे पोलीस कंप्लेंट होईल. अरे होती तर होऊ द्या ना, थोडीच ना कुणाचे पैसे उसने मागितले तर आम्ही आमच्याच कष्टाचे मागतोय आम्ही.
पण किती किती यार फालतूगिरी आहे खरं सांगते. लोक ना चांगले म्हणण्याच्या लायकीचे नाही आहेत, हे तर खरं आहे. पब्लिक तुमचं काय मत आहे की आम्ही ते पैसे घेतले पाहिजे की सोडून दिले पाहिजे? तुम्ही पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा की अशा लोकांसोबत काय केलं पाहिजे. मी पोलीस कंप्लेंट करायला हवी का ह्या गोष्टीबद्दल, किंवा आम्ही दोघींनी काय डिसिजन घेतला पाहिजे. आणि हे तर मी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर क्लिअरच करणार आहे की कोण लोक आहेत ते, आणि त्या लोकांचे फोटो मोठे मोठे पोस्टर्स टाकणार आहे मी की कोणी फ्रॉड केले.
हो. ज्या प्रोजेक्टचं नाव आहे त्या सगळ्या सकट काय आहे काय नाही सगळं प्रोडक्शन हाऊस सकट सगळं आम्ही सांगू तुम्हाला सगळं.
खूप काही गोष्टी याच्यामध्ये मी सांगितलेल्या नाही आहेत का, कारण की मी समजू शकते की एखाद्याची इज्जत जर चार चौघांच्यात मांडली तर काय होऊ शकते, त्याच्यामुळं मी आत्ता काही जास्त बोलत नाही. पण जर हा व्हिडिओ बघून पण जर मला जर रिस्पॉन्स नाही भेटला, त्या लोकांचं पेमेंट नाही आलं, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी लाज सोडून, मी स्वतः लाज सोडून मी सगळ्या गोष्टी मांडणार आहे की नेमकं काय काय घडलेलं आहे आणि काय काय झालेलं आहे. सो तुम्ही तयार राहा पुढच्या नेक्स्ट व्हिडिओसाठी पण.
आणि एक गोष्ट, भीती दाखवण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही घाबरणार नाही.
आणि
हा रिस्पेक्ट आम्ही खूप करतो, पण ती तुम्ही लायकीच राहिलंच नाही त्या रिस्पेक्टच्या, त्यामुळे आता नाही मिळणार रिस्पेक्ट बिस्पेक्ट.
हो ना,
आणि खूप आम्हाला धमकी देऊन किंवा आम्हाला नाही घाबरत, कुठल्याच गोष्टीला घाबरत नाही, कुठल्याच गोष्टीला.
मी काय म्हणते, धमकी दिली जरी काही जरी असलं, मी डिरेक्टली सांगते की मी डायरेक्ट पोस्ट टाकेल पब्लिकमध्ये, पब्लिक आणि ते लोक बघून घेते ना. आपलं पब्लिक एवढं तर सपोर्टिव्ह आहे आपल्याला की आपल्या अडचणींमध्ये ते आपल्यासोबत उभं राहतील. आणि अडचणी कशा, जर खऱ्याची बाजू माझी आहे तर मी कुणाला घाबरत नाही, त्याच्यामुळे तो विषयच येत नाही माझा की मी याला घाबरेल आणि त्याला घाबरेल. फक्त पब्लिक तुम्हाला मी सगळ्या गोष्टी ज्यावेळेसला सांगेल त्यावेळेसला प्लीज तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मला आणि अंजलीला असू द्या. आणि कोण फालतूगिरी करतंय आणि कोण बिंडोकासारखं वागलंय आमच्यासोबत, तर माझ्यावरती मला असं वाटतं की ती वेळ येऊ नये, की तो व्हिडिओ बनवायची वेळ येऊ नये, हे त्या लोकांनी समजून घ्यावं.
हां.
आणि जर नसेल कळत तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मी नेक्स्ट व्हिडिओ लवकरात लवकर शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवेल. धन्यवाद. आणि असंच प्रेम असू द्या आपल्या ब्लॉगिंगवरती. आणि I hope की तुमच्या सगळ्यांचं मतसुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये टाका आणि त्या लोकांना त्या गोष्टी सगळ्या कळू द्या. Thank you, bye.